नमस्कार, तुकोबा स्पीक्सच्या पहिल्या सीझनच्या पॉडकास्ट नंबर आठ मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, वेळ न दवडता लगेचच आपण आपल्या आजच्या पॉडकास्टला सुरुवात करूया. पॉडकास्टची सुरुवात ही आपण चालू घडामोडीनं करत असतो. मागचा आठवडा हा फार मोठ्या प्रमाणामध्ये घडलेल्या राजकीय घडामोडीनं व्यस्त होता. पहिली राजकीय घडामोड ती म्हणजे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री, अनेक पिढ्यांपासून काँग्रेसमध्ये सक्रिय असलेले काँग्रेसमधले एक बडप्रस्थ श्री अशोक चव्हाण यांनी मागच्या आठवड्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यानंतरची दुसरी घडामोड म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांचाच आहे असा निर्वाळा निवडणूक आयोगानं दिला. त्यामुळं पक्ष आणि चिन्ह हे आता अजित पवार यांना मिळणार आहे. राजकीय घडामोडी अतिशय वेगानं घडत आहेत. या सगळ्यांना लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी आहे हे नक्की. यानंतरची घडामोड ही सामाजिक क्षेत्रातून आहे, ती म्हणजे नुकतंच मराठ्यांचं आंदोलन हे पूर्ण राज्यभर गाजलेलं होतं. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचं आंदोलनही आता पुन्हा सुरू झालेलं आहे. शेतकरी आंदोलन टू पॉइंट ओ या नावानं पंजाबमधून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आपले ट्रॅक्टर्स घेऊन हे दिल्लीकडे रवाना होत आहेत. मात्र पंजाब आणि हरियाणा या राज्यांच्या बॉर्डरवर त्यांना हरियाणा पोलिसांनी अडवलेलं आहे. हायवेवर मोठ्या प्रमाणामध्ये तारा, खिळे, बॅरिकेड्स आणि पूर्ण जणू काही एखादी युद्धाची तयारी आहे या पद्धतीनं त्यांना रोखण्याचा प्रयत्न हा हरियाणा सरकारकडून केला जात आहे, जेणेकरून शेतकरी हे दिल्लीला पोहोचणार नाही. त्यानंतरची महाराष्ट्राच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाची अशी सामाजिक क्षेत्रातली घडामोड म्हणजे श्री मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण सांगितलं की त्यांचं उपोषण सुरू झालेलं आहे, त्याची चर्चाही आपण केली होती. जरांगे पाटील यांनी पाणीही न घेण्याचा निर्णय घेतल्यामुळं त्यांची तब्येत अतिशय बिघडली होती. मात्र आजच्या परिस्थितीचा विचार करता अनेक पत्रकार, मीडियातले बांधव, त्या ठिकाणी उपस्थित असलेले मराठा बांधव या सर्वांच्या विनंतीनं जरांगे पाटील यांनी पाणी पिलं आणि उपचार घेतला. तत्पूर्वी त्यांना प्रचंड वेदना आणि त्रास होत होता, परंतु ते त्यातून माघार घ्यायला तयार नाही. एके दिवशी तर त्यांच्या नाकातून रक्त आलं, परंतु त्यांनी माघार घेतली नाही. आपल्या मागण्यांशी ते ठाम होते. जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही असा त्यांचा निर्धार होता. यानंतर पुढील आठवडा जो आहे हा पूर्णपणे सामाजिक क्षेत्रातील महान व्यक्तिमत्वांच्या जयंत्यांनी भरलेला आहे. त्यातली पहिली जयंती म्हणजे एकोणीस तारखेला संपूर्ण विश्वाचं आराध्य दैवत, विश्ववंद्य आणि स्वराज्याचे संस्थापक कुळवाडी भूषण या उपाधीनं ज्यांना सन्मानित महात्मा फुले यांनी केलं होतं, असे आपल्या सर्वांचे आवडते छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी या दिवशी आहे. तर तेवीस फेब्रुवारीला संत गाडगेबाबा यांची जयंती आहे आणि चोवीस तारखेला संत रोहिदास महाराज, संत रविदास महाराज यांची जयंती आहे. या जयंत्यांच्या अनुषंगाने आज आपण ज्यांची चर्चा करणार आहोत ते म्हणजे राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचं विवेचन आज आपण करणार आहोत. त्यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी शेंडगाव, तालुका दर्यापूर या ठिकाणी झाला. संत गाडगेबाबा हे कीर्तनकार, संत, समाज सुधारक होते. त्यांनी स्वेच्छेने आपली राहणी अतिशय साधी ठेवली होती. त्यांचा पोशाख म्हणजे अनेक कपडे जोडून गोधडी बनवल्यासारखं असं वस्त्र ते वापरायचे आणि डोक्यावर एक खापर ठेवायचे. ज्या ठिकाणी ते जायचे त्या ठिकाणी संपूर्ण swachata करणे आणि त्या खापरामध्येच मिळेल ती भाजी भाकरी मागून खाणे असा त्यांचा नित्यक्रम होता. त्यांचं पूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर. त्यांच्या वडिलांचं नाव झिंगराजी रानोजी जानोरकर आणि त्यांच्या आईचं नाव सखुबाई असं होतं. त्यांना चार मुली होत्या, परंतु एक फेब्रुवारी एकोणीसशे पाच ला त्यांनी संन्यास घेतला आणि संपूर्ण जीवन हे समाजासाठी वाहिले. गाडगेबाबा हे कीर्तनातून समाज प्रबोधन करणारे, दांभिकता, रूढी परंपरा यांचा धिक्कार करणारे असे हे महान संत होते. ते स्वतः एक कर्ते समाज सुधारक होते. समाजातल्या या दुःखांचं कारण हे दुसरं तिसरं काही नाही, तर या समाजात शिरलेल्या या रूढी आणि परंपरा आहेत, ज्या समाजाला प्रगती करू देत नाहीत, त्यांना सुधारू देत नाहीत. तर अशा परंपरांचा विरोध केला पाहिजे, अशा परंपरांना बाजूला सारलं पाहिजे असं मानणारे हे राष्ट्रसंत गाडगेबाबा होते. त्यांच्यावर त्यांच्या चिंतनातून त्यांना जे जाणवलं होतं, त्यांनी पाहिलं होतं की समाजामध्ये, कुटुंबामध्ये व्यसनाधीनता, अंधश्रद्धा फार मोठ्या प्रमाणात बोकाळली आहे. त्यांचा जन्म एका परीट समाजात झाला होता, ज्याला धोबी समाज असंही म्हटलं जातं. त्यांनी पाहिलं की देवधर्माच्या नावाखाली लोक दारू पितात, बकरे कापतात आणि पुन्हा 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 त्याच कर्मकांडामध्ये गुंतून जातात. त्यामध्ये त्यांचा वेळ, त्यांची ऊर्जा, त्यांची आर्थिक क्षमता सर्व खच्ची होते. वेळ प्रसंगी कर्ज काढलं जातं, सावकाराकडून अव्वाच्या सव्वा दरानं कर्ज काढलं होतं आणि हे सगळे उपक्रम पार पाडले जातात. त्यामध्ये समाजाचं हित अजिबात होत नाही, उलट समाजाचा आणि कुटुंबाचा ऱ्हास होतो. या उलट स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलं जातं. त्याचबरोबर चारित्र्याला महत्व दिलं जात नाही, फक्त कर्मकांडाला महत्व दिलं जातं. त्यामुळं महाराजांनी या कर्मकांडांना विरोध केला आणि त्यांच्या स्वतःच्या लेकराचं बारसं हे बकरं कापून किंवा मटण खाऊ घालून लोकांना न करता गोडधोडाचं जेवण देऊन त्यांनी ते बारसं केलं होतं. त्या काळामध्ये हे करणं ही मोठीच गोष्ट, कारण लोकांना असं वाटायचं की जर आपण या परंपरांचं पालन केलं नाही तर काय होईल, तर देवीचा कोप होईल, देवाचा कोप होईल आणि आपल्याला काय मिळेल, शिक्षा मिळेल, आपल्या लेकरांचं वाईट होईल. महाराज त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून ह्या अशा परंपरांवर प्रहार करायचे. ते म्हणायचे, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तीर्थामध्ये काय आहे? धोंडा आहे, पाणी आहे. देवाला चक्क ते दगड म्हणायचे. आणि खरा देव कुठं आहे? तर रोकडा सज्जन, जो सज्जन माणूस आहे, जो चांगला वागणारा माणूस आहे, त्याच्यामध्येच देव आहे. तुकडोजी महाराजांच्या विचारांचा आणि गाडगे बाबांच्या विचारांचा या ठिकाणी थोडासा समन्वय आपल्याला दिसून येतो. तुकडोजी महाराज म्हणतात, दगडाचा देव त्याला वडराचा भेवरे, देव बाजारचा भाजीपाला नाही. देव काय बाजारचा भाजीपाला नाही, दगडामध्ये देव नाही, माणसामध्ये देव देव आहे. वारकरी संप्रदायाचं संत नामदेव, संत ज्ञानदेव, संत तुकाराम यांचं जे अद्वैताचं तत्वज्ञान आहे की देव फक्त मंदिरामध्ये नाही किंवा कुठल्या तरी मूर्तीमध्ये नाही, तर देव ह्या चराचरामध्ये, सर्व प्राणी मात्रामध्ये, कणाकणामध्ये देव भरलेला आहे. आणि हा विचार जगद्गुरु तुकोबारायांचा विचार, नामदेवाचा, ज्ञानदेवाचाच विचार हा संत गाडगेबाबा यांना पटला. नुसता पटला नाही, तर त्यांच्या अनुभवातून तो त्यांनी त्यांच्या दर्जेदार आणि अतिशय श्रवणीय अशा कीर्तनातून लोकांमध्ये मांडला. दीन, दुबळे, अनाथ, अपंग यांची सेवा हाच खरा धर्म आहे, हाच खरा देव आहे, हे सर्व संत गाडगेबाबा यांनी त्यांच्या कीर्तनातून मांडले. गाडगेबाबा असे कीर्तनाला उभे राहिले की लोक असे तल्लीन होऊन जायचे, रंगून जायचे. अतिशय खडा आवाज, त्यात असलेली चिंतनाची डूब आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांचा स्वतःचा जो जीवन अनुभव आहे, हा जीवन अनुभव महाराज त्यांच्या कीर्तनातून मांडत असत. त्यामुळं त्यांच्या कीर्तनामध्ये लोक तल्लीन होऊन जायचे. संत तुकोबारायांचा एक अभंग आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणा. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जोरे दे. दया करणे जे पुत्रांसी त्याची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगो किती तोची भगवंताची मूर्ती. हा अभंग संत गाडगे बाबांना तंतोतंत लागू. आपल्या पहिल्या सीझनच्या पॉडकास्ट नंबर सहा मध्ये चार फेब्रुवारीला आपण हा अभंग विवेचनासाठी घेतला. या अभंगाचं संपूर्ण विवेचन या भागामध्ये आहे. माझी विनंती आहे की आपण तो भाग पुन्हा एकदा ऐकावा आणि विचार करावा की संत गाडगेबाबा यांना हा अभंग किती चपखलपणे बस. संत गाडगेबाबा तुकोबारायांच्या या विचारांचा अनुसरण स्वतः करतात. ते स्वतः जे रंजले गांजलेले आहेत, जे दीन आहेत, जे दुःखी आहेत, जे दुबळे आहेत, त्यांनाच आपलंसं म्हणतात, त्यांनाच साधू म्हणतात, त्यांनाच देव मानतात आणि त्यांची सेवा करतात, दगडातल्या देवाची नाही. म्हणजे तुकोबारायाला खऱ्या अर्थानं अनुसरण करणारे संत म्हणजे संत गाडगेबाबा आहे. मृदू सबाह्य नवनीत तेसे सज्जनांचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. या दोन्ही चरणामध्ये जो आंतरिक दृष्ट्या मृदू आहे, गाडगेबाबा सुद्धा अतिशय मृदू स्वभावाचे. या स्वभावामुळेच जर कोणी दुःखी शोषित दिसला तर त्यांचं मन त्या ठिकाणी हेलावायचं आणि त्याच्या मदतीला ते धावायचे. ज्यासी अपंगिता नाही, ज्याला कुणी नाही, त्यालाच ते हृदयाला धरायचे. दया करणे जे पुत्रांसी तेची दासा आणि दासी. आपल्या मुलांबाळांवर ज्या पद्धतीनं प्रेम केलं जातं अगदी त्या पद्धतीनंच प्रेम गाडगेबाबा हे दीनदुबळ्यांवर करायचे. अशा व्यक्तींनाच संत tukobaray हे भगवंत मानतात, भगवंताची मूर्ती म्हणतात. अगदी गाडगेबाबा सुद्धा अशा व्यक्तींनाच भगवंताची मूर्ती म्हणतात. आणि हे जे भगवंताची मूर्ती मानण्याचा विचार आहे, हा विचार तुकोबारायांचा विचार संत गाडगे बाबांनी आपल्या आयुष्यात अनुसरला. आपल्याला जी देणगी लाभलेली आहे, आपल्याला जे काही कौशल्य कीर्तनाचं लाभलेलं आहे, ह्या कीर्तनाचा उपयोग संत गाडगेबाबा यांनी या समाजाच्या सुधारणेसाठी, या अंधश्रद्धा रूढी परंपरा यांच्यातून बाहेर काढण्यासाठी त्यांनी त्याचा उपयोग केला. यापुढे सांगतात की माझा गुरु हे संत tukobaray आहेत, शिष्य मात्र मला कोणीही नाही. संत गाडगेबाबा ऋणमोचन आणि पंढरपूरची वारी नित्यनियमाने करत, परंतु ते मंदिरात जात. आपला आसपासचा सर्व परिसर स्वच्छ करणे आणि संध्याकाळी त्यांच्या सुंदर आवाजात kirtan करणे हा त्यांचा नित्यक्रम असायचा. चंद्रभागेच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणे पूर्ण राज्यभरातून वारकरी येणार. पंढरपूरमध्ये एवढी मोठी गर्दी होणार आणि त्यांची परिस्थिती बघून संत गाडगेबाबा हेलावून जायचे. यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि असा विचार मनात आणून त्यांनी पंढरपूर येथे सुरुवातीला दलित समाजासाठी एक धर्मशाळा बांधली. अस्पृश्यांसाठी धर्मशाळा बांधणारे हे गाडगेबाबा पहिलेच संत होते. त्यानंतर काही मराठा समाजाचे लोक त्यांच्याकडे गेले, त्यांनी देणगी जमा केली आणि त्यांना विनंती केली की आमच्यासाठीही एक धर्मशाळा बांधली. त्यांनी मराठ्यांसाठी बांधली, परीट समाजासाठी बांधली. त्याचबरोबर अनेक वारकरी संप्रदायाचे जे काही तीर्थक्षेत्र आहेत, विशेषतः नाशिक, देहू, आळंदी या ठिकाणी धर्मशाळा बांधल्या, अनेक घाट बांधले. जरी त्यांचा दगडाच्या देवावर विश्वास नसला तरी ज्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही माणसं आपल्या भावनेनं एकत्र येतात, या माणसांच्या सुविधेसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे असा प्रयत्न gadagebaba यांनी त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वातून करून दिला. गाडगे बाबांचा हा जो विचार आहे, हा विचार कशा पद्धतीनं दृढ झाला, तर एकतर संत tukobaray यांचे विचार आणि त्यांनी केलेलं चिंतन. एक महान इंग्रजी साहित्यिक William Wordsworth त्याच्या माय हार्ट लीप्स अप नावाच्या कवितेमध्ये म्हणतो की child is father of man. हे एक पॅराडॉक्सिकल स्टेटमेंट आहे. यामध्ये child is father of man, मुलगा हा त्याच्या वडिलांचा बाप, असं कसं असू शकतंय? तर याच्यामध्ये जो दडलेला अर्थ आहे तो असा आहे की बालपणाचे जे अनुभव असतात, मुलं लहानपणी जे पाहतात, जे अनुभवतात, त्यावरूनच त्यांच्या जीवनाची दिशा आणि दृष्टी ठरत असते. काय सांगितलं याचा माणसं फारसा विचार करत नाही, मात्र जे अनुभवतात त्याचाच परिणाम त्यांच्या पुढे जीवनामध्ये होत असलेला आपल्याला दिसून येतो. संत गाडगे बाबांनी लहानपणीच दारूचे दुष्परिणाम, कर्मकांडाचे दुष्परिणाम, सावकारी कर्जाचे दुष्परिणाम हे सर्व दुष्परिणाम पाहिले होते. अतिशय चांगली चांगली कुटुंब ह्या दारू, सावकारी कर्ज आणि कर्मकांड याच्यामध्ये त्यांनी बर्बाद झालेले पाहिले. आणि या सर्वातून काय केलं पाहिजे तर समाजाला सुधारलं पाहिजे, समाजाला पुढे नेलं पाहिजे. तर त्यासाठी या तीनही गोष्टींचा त्याग आपण केला पाहिजे. आणि हे संत गाडगेबाबा आपल्या कीर्तनातून आणि आपल्या उपदेशातून लोकांना सांगायचे. वारकरी संप्रदायाचा आणि त्यांचा निकटचा संपर्क, त्यांनी फार मोठ्या प्रमाणात अभंग लिहिलेत असं नाही, फार मोठ्या प्रमाणात कवनं केलीत असंही नाही, परंतु ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. पण गाडगे बाबांच्या कार्यामुळे या भागवत धर्माच्या कळसावर विसाव्या शतकात त्यांनी कर्मयोगाची ध्वजा चढवली असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यांच्याविषयी वेगवेगळे समाज सुधारक काय म्हणतात ते आपण पाहूया. प्रबोधनकार ठाकरे म्हणतात की देवभोळ्या लोकांपासून ते नास्तिकांपर्यंत सर्वांना ते आपल्या कीर्तनात गुंतवून ठेवत, आपले तत्वज्ञान पटवून देत. त्यांच्या कीर्तनाचे शब्दचित्र उभे करणे हे माझ्या ताकदीबाहेरचे काम आहे. बघा, त्यांच्या कीर्तनाचा हा जो दर्जा आहे हा किती उच्च होता. प्रबोधनकार ठाकरे यांच्यासारखा भाषा प्रभू, शब्दप्रभू व्यक्ती सुद्धा त्यांचं शब्दचित्र निर्माण करू शकत नाही. त्यानंतर आचार्य अत्रे म्हणतात की सिंहाला पहावे वनात, हत्तीला पहावे रानात आणि गाडगे बाबांना पहावे kirtan, असा त्यांच्या कीर्तनाचा दर्जा होता. आठ नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन ला वांद्रे पोलीस स्टेशन मुंबई येथे त्यांचं उपलब्ध असलेलं शेवटचं kirtan आहे. तर चौदा नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन ला पंढरपूर येथे त्यांनी त्यांचं शेवटचं kirtan केलं. हे वांद्रे पोलीस स्टेशन मध्ये केलेलं जे kirtan आहे त्याचं आजही मुद्रण उपलब्ध आहे. युट्यूबवर आपण हे पाहू शकतो. gadagebaba आणि समकालीन जे महान व्यक्तिमत्व होते त्यांच्या भेटी झाल्या, त्यांच्या चर्चा झाल्या, त्यांचे संबंध कसे होते याचाही आढावा आपण थोडक्यात घेऊया. gadagebaba आणि आंबेडकर हे दोघेही परमस्नेही होते. gadagebaba आजारी असताना आंबेडकर त्या काळात कायदा मंत्री होते. त्यांना ही माहिती समजली की gadagebaba आजारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाजारात जाऊन दोन घोंगड्या विकत घेतल्या आणि दोन घोंगड्या घेऊन ते गाडगे बाबांना भेटण्यासाठी आले. gadagebaba त्यांना म्हणाले की तुम्ही कायदा मंत्री आहात, तुमचा मिनिट ना मिनिट, तुमचा क्षण ना क्षण, तुमचा वेळ अत्यंत मौल्यवान आहे, कारण तुम्ही देशासाठी काम करत आहात. मी काय फकीर आहे, तुम्ही माझ्यासाठी कशाला वेळ काढला? आंबेडकरांचे डोळे भरून आले. आंबेडकरांचा आणि त्यांचा प्रचंड स्नेह होता. त्यांनी दोन घोंगड्या त्यांना भेट दिल्या आणि गाडगे बाबांनी स्वीकारले. त्यानंतर gadagebaba आणि टिळक यांचीही भेट झाली. टिळकांचं भाषण सुरू होतं. त्यांनी गाडगे बाबांना आलेलं पाहिलं. लोक गाडगे बाबांकडे बघू लागले. टिळकांनी गाडगे बाबांना बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही काहीतरी इथं बोला. त्यांना स्टेजवर बोलवलं. त्या ठिकाणी ते म्हणतात की टिळक महाराज, मी चुकलो. आम्ही हयातभर तुमची कापड धुतली, इस्त्री केली, तेव्हा आम्ही कसे मार्गदर्शन करू? महाराज, काय बी करा, पण आम्हाला बी ब्राह्मण. त्या काळात जे चटके त्यांनी सोसले, ही जातीयतेची जी अतिशय घाणेरडी परंपरा समाजात रुजली होती आणि समाज तिला कवटाळून बसला होता, त्या परंपरेवर अगदी टिळकांच्या समोर त्यांनी प्रहार केला आणि त्यांना विनंती केली की जातीयता मोडून टाका. आपण सर्व माणसं आहोत, आपण सर्व एक जीवानं राहिलं पाहिजे, तरच आपण ब्रिटिशांशी लढा देऊ शकतो. संत gadagebaba आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांचा तर अतिशय जवळचा स्नेह. कीर्तनामध्ये gadagebaba कर्मवीर भाऊराव पाटलांना बाजूला उभे करायचे आणि कीर्तनामध्ये लोकांना सांगायचे, अरे बाबानो, देव देवळात राहत नाही, देव माणसात राहतो. त्यासाठी त्यांची वऱ्हाडी शैली ते वापरायची. देव माणसात राहतो, देव देवळात राहत नाही, देवळात राहतं ते पुजाऱ्याचं पोट. त्यामुळं तुम्हाला जर खरा देव करायचा असेल तर माणसातला देव बघा, आणि माणसातला देव आपल्या समोर उभा आहे. आणि हा देव म्हणजे हे भाऊराव पाटील हे काय करतात बघा, गोरगरिबाच्या लेकरांना शिकवतात, त्यांनी शाळा काढलेली आहे आणि हे खरं देवाचं कार्य आहे. ते गांधी बाबा बघा, हे गांधी बाबा संपूर्ण देशभर फिरून लोकांमध्ये जागृती करून इंग्रज सरकारविरुद्ध लढा देतो आहे आणि हे गांधी बाबा हे खऱ्या अर्थानं देव आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील हे खऱ्या अर्थानं देव आहेत, कारण जे लोकांना कधीही मिळालेलं नाही ती गोष्ट ते लोकांना देत आहेत, समाजाला देत आहेत, ते म्हणजे शिक्षण. ते कर्मवीर भाऊराव पाटलांचा उल्लेख महाराष्ट्राचा आधुनिक तुकाराम असं म्हणतात. महाराज स्वातंत्र्यापूर्वी हे ज्याप्रमाणे सक्रिय होते, स्वातंत्र्यानंतरही जेव्हा जेव्हा सरकारचं वर्तन त्यांना चुकीचं वाटलं तेव्हा तेव्हा सरकारवर सुद्धा त्यांनी प्रहार केले. भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेचं अनुदान शासनानं बंद केलं, काही वाद झाले तेव्हा गाडगे बाबांनी स्पष्टपणे कर्मवीर भाऊराव पाटलांची बाजू घेतली आणि सरकारला सुनावलं. त्यासोबत आर्थिक मदतीसोबतच सरकारला सुनावून त्यांची बंद केलेली जी मदत आहे, बंद केलेलं जे शासकीय अनुदान आहे ते त्यांनी पुन्हा सुरू करायला लावलं. समकालीन सर्वात मोठं व्यक्तिमत्व त्या काळातलं, संपूर्ण देश ज्यांच्याकडे आशेनं पाहायचा असे महात्मा गांधीजी. महात्मा गांधीजी आणि gadagebaba यांचीही भेट झाली होती. त्यांच्यामध्ये जवळपास सहा ते आठ तास चर्चा झाली. सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे पस्तीस ला त्यांची पहिली भेट झाली. गांधीजींना गाडगे बाबांविषयी अतिशय आकर्षण होते, कारण गांधीजी स्वतःही स्वच्छता प्रेमी. आपला परिसर, आपण जिथं राहतो तो परिसर, तो भाग, आपली खोली आपण स्वतः साफ करावी, स्वच्छ ठेवावी, परिसर एकदम लख्ख ठेवावा असं गांधीजींना वाटायचं आणि तोच विचार गाडगे बाबांचा. त्याचबरोबर त्यांची प्रबोधनाची जी शैली होती ती अतिशय दर्जेदार होती, त्यामुळे लोकांना त्यांच्याविषयी आकर्षण वाटायचं. तसं गांधीजींना आकर्षण वाटायचं. एवढी मोठी जनता हा माणूस आपल्या कलेनं, आपल्या कीर्तनाच्या कलेनं एकत्रित करतो, बांधून ठेवतो, त्यांना भारावून सोडतो आणि स्वच्छतेचा, सुधारणेचा हा जो काही मंत्र आहे हा मंत्र संपूर्ण समाजाला देतो, याचं त्यांना आकर्षण. त्यामुळे त्यांच्यामध्ये त्या काळची सामाजिक स्थिती, राजकीय स्थिती यावर मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकोणीसशे छत्तीस ला फैजपूर या ठिकाणी जे अधिवेशन झालं होतं त्या अधिवेशनात स्वतः संत gadagebaba यांनी या ठिकाणी swachata केली. बाबा कीर्तनामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील, त्याचबरोबर समाजात काम करणारे लोक आणि सर्वात महत्वाचं म्हणजे महात्मा गांधी यांचा जय जयकार करायचे. ते म्हणायचे, जब तक सूरज चांद है पृथ्वी पर तब तक गांधी मरते नहीं, गांधी जी को मरणच नहीं. किती अगदी सखोल विचार या ठिकाणी बाबा व्यक्त की गांधीजींना मरण नाही, गांधीजींची हत्या झाली, गांधीजी शारीरिक दृष्ट्या मृत्यू पावले असं जरी असलं तरी वैचारिक दृष्ट्या गांधीजी जिवंत आहे. गांधीजींचे जे विरोधक तेव्हा होते ते विरोधक आजही गांधीजींच्या नावाशिवाय पुढे जाऊ शकत नाहीत. एक तर त्यांना गांधीजींना विरोध तरी करावा लागतो, नाहीतर गांधीजींचं समर्थन तरी करावं लागतं. संत gadagebaba यांच्या जीवनावर एक सिनेमा आला होता, त्यातलं अतिशय सुंदर गीत आहे. त्यामध्ये त्यामध्ये गदी माडगुळकर यांनी गाडगेबाबांबद्दल एक अतिशय छान गीत लिहिलेलं आहे. गाडगेबाबांचं सर्वात आवडतं भजन म्हणजे गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. गोपाला गायी पाळणारा, देवकीनंदन श्रीकृष्ण याचं भजन हे गाडगेबाबा करायचे. गाडगेबाबा स्वतःही गुरे राखायचे. जेव्हा ते लहान होते, मामाच्या घरी होते, तेव्हा त्या ठिकाणी ते गुरं राखण्याचं काम करायचे. आणि त्यांच्या या विचारांवर आधारितच आजचा आपला हा अभंग आहे. नका दंत कथा येथे सांगो कोणी, कोरडे ते मानी बोल कोण, अनुभव येथे व्हावा शिष्टाचार, न चलती चार आम्हांपुढे. निवडी वेगळे क्षीर आणि पाणी, राजहंस दोन्ही वेगळा. तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, एरा गबाळाचे काम नाही. अहो, तुम्ही आम्हाला दंतकथा सांगू नका. पुराणातले वांगे तुमचे पुराणातच ठेवा. हे अमका राजा होता, अमुक होता, तमुक होता, असं झालं तसं झालं, असल्या कथा आम्हाला तुम्ही सांगत बसू नका. हे असले कोरडे बोल आम्ही मानणार नाही, कारण आमचा विश्वास हा सत्यावर आहे, आमचा विश्वास हा अनुभवावर आहे. आणि पुढच्या चरणात महाराज म्हणतात, अनुभव येथे व्हावा शिष्टाचार, न चलते चार आम्हा पुढे. अनुभव सांगा, तुम्ही स्वतःचा अनुभव घेतलाय का ते आम्हाला सांगा. येथे असले फुकट चाळे चालणार नाहीत, आम्हाला तुम्ही नादी लावू नका. म्हणजे जे आम्ही अनुभवले आहे तेच आम्ही मान्य करू. संत गाडगे बाबांनी जे अनुभवलं होतं तेच त्यांनी मान्य केलं होतं. आणि या संत परंपरेचं एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे बिना अनुभव त्यांनी कुठलीही गोष्ट मान्य केली नाही. तुम्ही सांगता म्हणून आम्ही, आम्ही ऐकतो असं संत परंपरेमध्ये नाही. भलेही काही लोक आज त्याच्यामध्ये शिरून ते तसं आहे असं सांगण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न करत असतील, परंतु संत परंपरा ही संपूर्णपणे अनुभव प्रामाण्यावर आधारित आहे. अद्वैताचं तत्वज्ञान आहे. देव फक्त देवळात नाही, देव जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे वसलेला आहे, सगळीकडे देव भरलेला आहे. माणसांमध्ये देव आहे, गरिबांमध्ये देव आहे, त्यांच्या सेवेमध्ये देव आहे. हे सर्व तत्वज्ञान या अभंगातून जगद्गुरु संत tukobaray आपल्याला सांगतात की आम्हाला तुम्ही वेड करू नका, आम्हाला पुराणातल्या गोष्टी किंवा जुन्या काळातल्या गोष्टी सांगून आम्हाला शहाणपणा शिकवू नका. अनुभव दाखवा, बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर, अशा म्हणीप्रमाणे tukobaray म्हणतात की तुमचे चाळे आमच्या समोर चालणार नाही. निवडी वेगळे क्षीर आणि पाणी, राजहंस दोन्ही वेगळा. ज्याप्रमाणे राजहंस त्याला दूध आणि पाणी मिसळून जर त्याला दिलं तर तो फक्त दूध पितो, पाणी बाजूला सोडतो.
ही त्याची जी निवडण्याची क्षमता आहे, जी कला आहे, ती कला संतांमध्ये आहे, सज्जनांमध्ये आहे, विचारी माणसामध्ये आहे. आणि अशा विचारी माणसाला महाराज जातीचे म्हणतात. तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, एरा गबाळाचे काम नाही. जातीचे म्हणजे ओरिजिनल, वैचारिक दृष्ट्या सक्षम, ज्यांची वैचारिक पातळी नाही ते जातीचे नाहीत. या ठिकाणी बऱ्याचदा लोकांचा गैरसमज होतो की जातीचे म्हणजे विशिष्ट जातीमध्ये जन्म घेणारे, तर तो अर्थ असा नाही. शेतकरी म्हणतो की जातीवंत रोपांची पैदास करायची, म्हणजे त्या विशिष्ट जातीचे रोप जर लावले तर पीक चांगलं येईल. जात म्हणजे या ठिकाणी समाजामध्ये विशिष्ट जातीचे म्हणजे कोणची मराठा जात असेल, कुणबी जात असेल, तेली असेल, कुठलीही जात असेल, अशा कुठल्याही विशिष्ट जातीचा हा संदर्भ नाही. तर पुन्हा पुन्हा मी जोर देऊन सांगतो की जे विचारवंत आहेत त्यांना महाराज जातीचे म्हणतात. येरागाबाळाचे ज्याला शिक्षण नाही, ज्याला ज्ञान नाही, ज्याला गोष्टीची समज नाही, बरं ज्ञान आहे, समज आहे आणि चिंतन नाही, बिना चिंतनाचं ज्ञान तर व्यर्थच असतं. म्हणून महाराज म्हणतात की काम येऱ्यागाबाळ्याचं नाही तर जातीचे पाहिजेत, विचारांची माणसं पाहिजेत, चिंतनाची माणसं पाहिजेत, तरच हे काम यशस्वी होणार आहे, तरच हे सगळं त्यांना समजणार आहे. नाहीतर कर्मकांड प्रथा तर हे तुमचं चालत आलेलं आहे, ते तुमचं चालतच राहू द्या, आमच्यासारख्या विचारी माणसांकडं हे तुमचं चालणार नाही. संत कबीर यांचाही अशाच विचाराचा एक दोहा आहे. त्यामध्ये ते म्हणतात, ताको लक्षण को कहे जाको अनुभव ज्ञान, साध असाधन देखिये क्यों करी करून बखान. त्याचं लक्षण मी काय सांगू ज्याला अनुभवाचं ज्ञान आहे, जो साध असाध, जे योग्य अयोग्य यांची मीमांसा करू शकत नाही आणि नुसतंच सांगत बसतो भाकड कथा, त्याला काहीही अर्थ नाही. श्री चक्रधर स्वामी त्यांच्या महानुभाव पंथांच्या उपदेशामध्ये म्हणतात की हा तो अनुभवांचा पंथ, हा तर काय आहे, अनुभवाचा पंथ आहे. बाराव्या शतकामध्ये किंवा त्यापूर्वी चक्रधर स्वामीच्या काळामध्ये चक्रधर स्वामी सांगतात की आमचा हा जो महानुभाव पंथ आहे हा पंथ अनुभवाचा पंथ आहे. म्हणजे कोणीतरी सांगितलं म्हणून ऐकलं असं नाही. जोपर्यंत तुम्हाला प्रचिती येणार नाही तोपर्यंत हे तुम्ही मान्य करू नका. बिना प्रचितीचं काहीही मान्य करायचं नाही. हा चक्रधर स्वामीचा उपदेश, हा संत कबीराचा उपदेश, हा जगद्गुरु संत तुकोबारायांचा उपदेश गाडगेबाबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनुसरला होता. आणि त्यासाठीच आपण आज गाडगेबाबांच्या विचारांचं विवेचन आणि संत तुकोबारायांचा अभंग आज आपण चर्चेसाठी घेतला. अतिशय साधी राहणी असणारा हा व्यक्ती, त्यांच्या कपड्यांच्या आणि त्यांच्या राहणीमानावरून ज्यांना अनेक लोक गोधडे महाराज म्हणून सुद्धा त्या काळात ओळखायचे, परंतु समाजाची नस ओळखणारा हा एक महान अवलिया बाबा असं ज्याला आपण म्हणू असे हे संत गाडगेबाबा यांचा मृत्यू वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी वलगाव, जिल्हा अमरावती या ठिकाणी झाला. तर पुन्हा एकदा संपूर्ण विश्वाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला शुभेच्छा देतो. त्याचबरोबर गाडगेबाबा आणि संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्तही आपल्याला मी शुभेच्छा देतो आणि आजच्या पॉडकास्टमध्ये इथे थांबतो. पुन्हा एकदा आपल्याला विनंती की हा जो विचार आपण सत्याचा विचार जो आपण मांडतो आहोत, वारकरी संप्रदायाचं खरं रूप सर्वांसमोर आणतो आहोत, या विचाराला साथ करा. आपल्या मित्रमंडळींपर्यंत हा विचार पोचवा, फॉलो करा, सुधारणा सुचवा. काही कमी जास्त होत असेल तर तेही सांगा, आपण यामध्ये सुधारणा करून घेऊ. आणि आपण जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आभार मानतो आणि थांबतो. जय शिवराय.